नगरपालिका. अरे इंजिनियर भामरे, इंजिनियर भामरे.
3 वर्ष काय केलं?
3 वर्ष.
पगार घेतला फुकटचा.
मला 3 वर्ष इथं येऊन झालेले नाही.
नवीन रस्ते बनतात, ते 2च महिन्यात उखडतात, तर तुम्ही काय करत होते त्या तिथं? तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलून
सामान्य लोकांचा मोर्चा, नवापूरकरांचा हुंकार. नवापूरमध्ये प्रश्न खूप आहेत, पण उत्तर कोण देणार, असा प्रश्न प्रत्येक नवापूरकराला सतावत आहे. शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था, खड्डे, गल्लीबोळांमधील पाण्याचे साचलेले डबके आणि प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष यामुळे सामान्य नागरिक त्रस्त झालेत. प्रशासनातील अनेक अधिकाऱ्यांकडून केवळ मनमानीच दिसून येत आहे. आपापली जबाबदारी झटकणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमुळे नवापूर शहर विकासाऐवजी अडथळ्यांकडे वाटचाल करत आहे. मात्र नवापूरकरांना आपला गाव सुंदर दिसावा हीच एक भावना प्रत्येकाच्या मनात आहे. म्हणूनच सामान्य लोकांनी एकत्र येत नवापूरसाठी आवाज उठवला. भरपावसात मोर्चा काढून नागरिकांनी खड्ड्यांमध्ये प्रतिकात्मक झाडे लावली आणि नवापूर बदलायलाच हवा हा संदेश प्रशासनापर्यंत पोहोचवला. सिनियर कॉलेजजवळून सुरू झालेला मोर्चा नगर परिषद कार्यालयापर्यंत गेला. मोर्चादरम्यान नागरिकांनी रस्त्यातील खड्ड्यांमध्ये बसून आपल्या व्यथा मांडल्या. खड्ड्यांवर पेव्हर ब्लॉक बसवा, नवापूरला वाचवा अशा जोरदार घोषणा देत संतप्त नागरिकांनी मुख्याधिकारी आणि बांधकाम अभियंत्यांकडे लेखी आश्वासनाची मागणी केली. अखेर आंदोलकांच्या मागणीची दखल घेत बांधकाम अभियंता भामरे यांनी 20 दिवसात खड्डे बुजविण्याचे लेखी आश्वासन दिले. तरीही नागरिकांनी त्यांच्या कामातील उदासीनतेवर नाराजगी व्यक्त करत त्यांना प्रतिकात्मक रोप भेट दिले. हा केवळ मोर्चा नव्हे, तर नवापूरच्या भविष्याच्या लढ्याची सुरुवात आहे. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. चर्चा नवापूर, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.
हा इंजिनियर एक दिवस सुद्धा रस्त्यावर उतरून खड्डे बघितले नाही. आज मागचे 5 वर्ष आणि एक 3, 8 वर्ष या नगरपालिका प्रशासनाने या खड्ड्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज पूर्ण शहर अख्ख्या गल्ली बोळांमध्ये खड्डे झालेले आहेत. या खड्ड्यांमुळे नागरिकांना एवढे आजार लागले, त्या आजारामुळे ज्येष्ठ नागरिक यांच्या कमरेचे आजार, किती महिला या खड्ड्यांपासून त्रस्त झाल्या आहेत. या नवापूर शहरवासियांना या नगरपालिकेने या प्रकारे अडथळे निर्माण
खड्ड्यामध्ये बुडवायचे आहे तुम्हाला.
एक मिनिट, माझं पहिले म्हणणं ऐकून घ्या.
ऐका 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 ऐका, एक एक.
माझं म्हणणं पहिले ऐकून घ्या. एक मिनिट म्हणणं.
एक बी उतरले नाही, खड्ड्या दिसत नाही, धांदडी झाले का तुम्ही?
हे बघा, वार्षिक भाव मागवलेले होते ते एक मिनिट ऐका तुम्ही.
कसले वार्षिक भाव हे आम्हाला सांगू नका, आम्हाला कागदी घोडे सांगू नका,
खड्डे बुजवण्याबाबत
या इंजिनियरचं करायचं काय?
कागदी घोडे सांगू नका आम्हाला,
अरे या इंजिनियरचं करायचं काय?
कागदी घोडे सांगू नका, हे आम्हाला माहिती आहे, माहिती आहे. नगरपालिका पावसाळ्याच्या पूर्वी खड्डे खड्डे भरायला पाहिजे.
2 मिनिट चालू रखो, 2 मिनिट चालू.
तुमचे DSR rate असतील काय असेल जाऊन तुम्हाला या इथं डुबायचं आहे.
हे बघा, या नगरपालिकेमध्ये यापूर्वी असेच, एक मिनिट थांबा. या नगरपालिकेमध्ये पूर्वी दर दर एक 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 दोन दोन महिन्यात चीफ ऑफिसर बदलले. यावेळेस आता हे कायमचे चीफ ऑफिसर आले, त्यावेळेस आम्ही वार्षिक भाव मागवले खड्डे बुजवणे वगैरे, आणि त्याच्यानंतर आम्ही भाव मागून
चीफ ऑफिसर बदलले पण नगरपालिका तिथंच आहे. चीफ ऑफिसर बदलले म्हणजे नगरपालिका बी घेऊन गेले असं होत नाही. हे नगरपालिका घेऊन गेले का चीफ ऑफिसर? हे काही कारण आहे का तुमचं?
ते अधिकार आम्हाला नाही येत ना, वित्तीय अधिकार आम्हाला नाही येत ना.
नगरपालिका घेऊन गेले. इथं या तुम्ही, इथं या, इथं या.
तर नवीन नवीन साहेब आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी भाव मागवले आणि त्याच्यानुसार वर्क ऑर्डर सुद्धा दिली. त्याच्यानुसार परवापासून कालपासून आम्ही कामही सुरू केलेलं आहे. तिकडून याच्यापासून पुलापासून पूल आपला हा BNCच्या पुलाकडून काम सुरू झालेलं आहे.
हॅलो हॅलो,
हो
काम कसं करतायत ते सांगा.
हा, एक मिनिट. आता पावसाळ्यामध्ये हा खडी आणि त्याच्यावर आपलं कचखडी ते तुम्ही नाही अण्णा, तुमचं म्हणणं, अण्णा तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे, तुम्ही ऐकून घ्या.
आमदार साहेब, या इंजिनियरने मोबाईलवर ऑन रेकॉर्ड सांगितलं आहे पावसाळ्यात रिपेअरिंग होत नाही.
तुम्ही माझा माझा हा ऐक.
तिथे शहरातले वेगवेगळ्या समस्या जसे खड्डे असो, स्वच्छता याबाबत इथे नवापुरातील वेगवेगळ्या संघटना असो, आम समस्त नागरिक, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने इथे त्यांनी पायी मोर्चा पण आणला होता. आणि त्यात लोकप्रतिनिधी असो, आमचे आजी मानी सन्माननीय सदस्य दामू अण्णाजी असो, चंद्रकांतजी, आमचे मंगेश भाऊ असतील किंवा मग राणाजी आणि सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक आले होते. खरं शहरात खड्डे पडले हे आपण नाकारता येत नाही, परंतु आपले शहर अभियंता यांनी सगळ्यांना आश्वासन दिले आणि आपणही नवापूर नगर परिषदेच्या वतीने आश्वस्त करू की जास्तीत जास्त आपण जेवढेही खड्डे आहेत ते 20 दिवसात आपण भरायचं, तसं त्यांनी लेखी दिलेलं आहे. आणि पाऊस पण खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे मधून मधून, त्याच्यामुळे खड्डे बुजायला थोडा एक वेळ उशीर होतोच, परंतु जिथे नाही शक्य तिथे आपण थोड्या याच्यात खड्ड्यांमध्ये जसं प्युअर ब्लॉकचं काही करता येईल, छोटे प्युअर ब्लॉक लावून कशा धर्तीवर काय करता येईल असं आपण एक बघू.
आणि नागरिकांनाही विनंती राहील, जेव्हा रोडचं काम चालू राहील तेव्हा ते सहकार्य करावं, कारण ते पॅच वाळायला थोडा वेळ लागतो आणि पावसाळ्याचेही दिवस आहे, त्याच्या ट्रॅफिकली पण अडचण होणार नाही यासाठी त्यांनी पोलिसांनाही सहकार्य करावं. आणि स्वच्छतेचे पण त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रश्नांवर आज सकारात्मक चर्चा झाली आहे आणि नवापूर नगर परिषदेमार्फत या सर्व समस्यांवर लवकरच तोडगा काढण्यात येईल असे मी आवाहन करतो आणि सर्व नागरिकांनी, पदाधिकाऱ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल आभार मानतो सर्वांचे.